सध्याचा काळ हा निवडणुकीचा काळ आहे. त्यामध्ये आता सर्वांच्या अ, जिव्हाळ्याचा विषय म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक, यामध्ये सध्या आपण वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील रेठरेगाव रेठरे धरण या गावामध्ये आहोत. कारण हे गाव खूप चर्चेत आहे, कारण याच गावामधील दोन उमेदवार ही निवडणूक लढवत आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, या गावचे सरपंच हर्षवर्धन पाटील बाबा आहेत. बाबा नमस्ते.
नमस्ते.
निवडणूक अ, मोठ्या धामधुमीने सुरू आहे, काही मोजके दिवस बाकी आहेत. काय वाटतंय, काय माहोल आहे?
खरं तर सगळीकडे जर बघितलं तर आमच्या पक्षाला अतिशय चांगल्या पद्धतीचा सगळ्या ठिकाणी रिस्पॉन्स आहे. हे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळालं. ज्या ठिकाणी आम्ही प्रचाराला जातो अतिशय चांगल्या पद्धतीचा सर्व लोकांचा उत्साह आहे, प्रतिसाद आहे. प्रत्येक महिला आमच्या पाठीशी त्या ठिकाणी उभी आहे असं आम्हाला वाटतं.
बाबा, अ, आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. आता आपला पहिला आरोप आपल्यावर आहे तो म्हणजे घराणेशाहीचा, की आपल्या पक्षातून घराणेशाहीलाच उमेदवारी दिली जाते. नेमकं काय उत्तर आहे आपलं?
खरं तर बागणी मतदारसंघात तुम्ही बघितलं असेल, बागणी मतदारसंघामध्ये आपल्याला सर्वसामान्य कार्यकर्ता कोण भेटला नाही का? तिथं कोण आपला कार्यकर्ता नव्हता का? त्यावेळेला यांच्या घरातली उमेदवारी कशी चालते? मरनाथपूर हे यांचं गाव, तिथं शेखरवाडीतनं चे जे भाचे आहेत त्यांचे, ते त्या ठिकाणी सरपंच, मग ही घराणेशाही नाही का? हे लोकांनी पण बघितलं पाहिजे ना. आणि आम्ही गेले कित्येक वर्ष झाले या राजकारणात, समाजकारणात सगळे आमचं सगळं कुटुंब अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यरत आहे. त्यामुळे लोक नेहमीच आमच्यावरती विश्वास त्या ठिकाणी ठेवतात.
बाबा, दुसरा एक मुद्दा आहे की अ, आपली आई संध्याताई पाटील ज्याला निवडून आल्या मागच्या पंचवार्षिकला, ते निवडून आल्यानंतर परत त्यांनी कधी अ, मतदारसंघात दौरा केला नाही किंवा लोकांमध्ये भेटीगाठी झाल्याच नाहीत, असा एक आरोप आहे.
खरं तर ती निवडून आल्यावरती दोन तीन वर्ष तिचा अतिशय चांगल्या पद्धतीचा संपर्क होता, निधी देण्याचं काम केलं तिनं. पण माझे वडील त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि आमच्या कुटुंबावरती फार मोठं त्यावेळेला एक दुःखाचा डोंगर कोसळला. त्यावेळेला आम्हाला स्वतःलाच मला स्व कितीतरी दिवस गेले त्यातनं सावरण्यासाठी. त्यामुळे ती त्यानंतर बऱ्यापैकी तिला सावरायला जरा वेळ गेला. त्यामुळे त्यावेळेला ती जरा लोकांच्यात येणं जाणं तिचं बंद झालं. पण अतिशय आता चांगल्या पद्धतीनं तिनं पुढाकार घेतलेला आहे आणि प्रत्येक घरोघरी जाऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं तिनं प्रचार करायला स्वतःचा सुरू केलेला आहे. खरं तर मला असं वाटतं की त्या माऊलीवरती अशा पद्धतीची सगळ्यांना माहीत आहे की काय आमच्या घरी घटना घडली आणि अशा पद्धतीची टीका करणं आमदारांना मला वाटतं खरं तर हे शोभत नाही.
हे राजकारण कुठेतरी वेगळ्या दिशेला चाललंय का? कारण आरोप प्रत्यारोप एक विकास कामावर ठीक आहे, वैयक्तिक आरोप करणं हे कितपत योग्य आहे?
हे खरं तर चुकीचं आहे. सर्व लोक बघतायत कोण चुकीचं आहे, कोण बरोबर आहे, कोण काम करणारी आहेत, कोण दिशाभूल करते, कोण घरोघरी जाऊन खोटी आश्वासनं देते. आपण वाटेगाव मतदारसंघात बरेच ठिकाणी बघायला मिळालं असेल की पानंद रस्त्यांची नारळ फोडली, पण तिथं कुठंतरी तासभर इकडे तिकडे जे सी बी चालवलाय आणि रस्ता नाही, मुरुम नाही, काहीच नाही. असे बरेच आहेत. सोलरचे बल देतो म्हणून खड्डे काढलेत, खड्डे काढलेत पण बैलच नाही. असे बरेच ठिकाणी तुम्हाला या मतदारसंघात चित्र बघायला मिळेल आणि लोक सुज्ञ आहेत, अशा दिशाभूलांना ते बळी जाणार नाहीत, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे.
अ, आता घर टू घर प्रचार सुरू आहे बाबा, काय नेमका उत्साह आहे किंवा काय लोकांच्या मधनं आपल्याला मागणी, प्रश्न किंवा काय आव्हानं मिळतात?
बऱ्यापैकी सगळीकडे चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स आहे. अं, प्रत्येक लोक आम्हाला उत्साहाने येऊन भेटतायत, प्रचाराला गर्दी आहे, सभेला गर्दी आहे, त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीचंच या ठिकाणी मतदारसंघात वातावरण आहे.
काय नेमके अ, पुढं आपल्या समोर आव्हान किंवा आपल्या आता जिल्हा परिषदमध्ये आता कशा पद्धतीने पुढची कामं किंवा ध्येय धोरण असणार आहेत आपली?
आता खरं तर जे जिल्हा परिषद सदस्याला जे कामं करायला पाहिजे आहेत, शिक्षण असेल, येणाऱ्या पिढीसाठी काम असेल, आरोग्याचं असेल, स्वच्छता असेल, या गोष्टी, पाणी असेल, या गोष्टींवरतीच खऱ्या अर्थानं काम करेल.
आता, अ, जयंतराव पाटील साहेब कसे त्यांचे दौरे असणार आहेत? कारण आता एक तर अजित पवार साहेबांचं दुःखद निधन झाल्यामुळं बाकीच्या गोष्टी सुरू असतील, पण जयंतराव पाटील साहेबांचा कसा वेळ आपल्याला मिळणार आहे?
साहेब सुद्धा बऱ्यापैकी या सर्व मतदारसंघांमध्ये लक्ष घालणार आहेत. आता दोन दिवसापूर्वीच त्यांचा या वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अ, दौरा होता, पण दुर्दैवाने आपल्या राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री यांचं दुर्दैवी निधन झालं, त्यामुळे साहेबांचे सर्व दौरे कॅन्सल झाले. पण ते एक दोन दिवसामध्ये या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने दौरा सगळीकडे करणार आहेत.
बाबा, आता प- पुढच्या वेळेला पण कंटिन्यू आपण बोलत राहूच या विषयावर. आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर एकमेकाला तुम्ही उत्तर देणं गरजेचं आहे मीडियाच्या माध्यमातून. पण आता सध्या तर तुम्ही तुमच्या मतदारांना काय आव्हान कराल?
मतदार सुज्ञ आहेत, कुठल्याही दिशाभूल आणि खोट्या आरोपांना या ठिकाणी बळी जाणार नाहीत आणि येणाऱ्या नऊ तारखेला तुतारी वाजवणारा माणूस शरदचंद्र पवार पक्षाचाच सगळीकडे तुम्हाला विजय झालेला या ठिकाणी बघायला मिळेल.
तर हे होते रेठरे धरणगावचे सरपंच हर्षवर्धन पाटील. यांनी त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे की आम्ही विकासावरच लक्ष केंद्रित करून ही निवडणूक लढतोय. कुठल्याही आरोप प्रत्यारोपांना आम्ही जास्त थारा देत नाही. आमच्या अंतिम ध्येय हे आमचा केंद्रबिंदू हा आमचा सर्वसामान्य मतदार आहे. त्यांचा जे काय अजेंडा असेल त्या अजेंडाला आपण अ, पुढे क्रमप्राप्त करून आम्ही ही निवडणूक लढवतोय. सांगली तकसाठी शीतल कुमार शेटे, रेठरे धरण.